निम्मी चॅम्पियन ट्रॉफी संपली, या टीमा झाल्या बाहेर, झाल्या चॅम्पियन ट्रॉफीमधून आउट आणि या टीमांचे लगभग सेमीफायनल पक्के. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ग्रुप ए मधून भारत आणि न्यूझीलंड या दोन संघांनी सेमीफायनलला क्वालिफाय केले आहे. हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर बांगलादेश आणि पाकिस्तान हे दोन संघ सेमीफायनलमधून आउट झालेले आहेत, चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झालेले आहेत. तर ग्रुप बी मधून नंबरला आहे साऊथ आफ्रिका, 2 नंबरला आहे ऑस्ट्रेलिया. यांचे 3-3 पॉईंट आहेत. साऊथ आफ्रिकेने अफगाणिस्तान विरुद्ध सामना जिंकलेला आहे, तर ऑस्ट्रेलियाने इंग्लंड विरुद्ध सामना जिंकला आहे. तर इंग्लंड तिसऱ्या क्रमांकावरती आहे. इंग्लंडने एका सामन्यामध्ये एक हार झालेली आहे, तर अफगाणिस्तान एका सामन्यामध्ये एक हार. तर त्यांचा आता सध्या सामना सुरू आहे. तर बी गटातून दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड हे तीन संघ, या तीन संघामध्ये जोरदार टक्कर आहे क्वालिफाय होण्यासाठी. तर ग्रुप ए मधून न्यूझीलंड आणि इंडिया हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर बांगलादेश आणि पाकिस्तान यांचा घरचा रस्ता धरावा लागणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, ग्रुप बी मधून कोणते संघ क्वालिफायसाठी पात्र होतील, सेमीफायनलसाठी पात्र होतील आणि भारताचा सेमीफायनल कोणत्या संघाशी होईल, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.